जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा. आशिया पॅसिफिक ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ग्रुपच्या बैठकीचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या आशिया पॅसिफिक ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ग्रुपच्या बैठकीचं आयोजन आपल्या भारतात करण्यात येत आहे. आणि हा प्रश्न महत्त्वाचा का आहे तर मित्रांनो, प्रथमच ही बैठक आपल्या भारतात आयोजित होत आहे. ही बैठक 28 ऑक्टोबर ते 31 ऑक्टोबर दरम्यान पार पडेल व या बैठकीचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं तर नागरी उड्डाण मंत्री राम मोहन नायडू यांच्या हस्ते या बैठकीचं उद्घाटन करण्यात आलं. आणि या बैठकीत आशिया प्रशांत प्रदेशातील सुमारे 90 प्रतिनिधी हजर होते. पुढील प्रश्न, भारताचे 53वे सरन्यायाधीश म्हणून कोणाच्या नावाची शिफारस करण्यात आली? सध्या 52वे सरन्यायाधीश कोण आहेत तर भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश आहेत व ते 23 नोव्हेंबर रोजी निवृत्त होतील. त्यानंतर न्यायमूर्ती सूर्यकांत हे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून कार्य करतील. त्यांचा कार्यकाळ जवळपास 16 महिन्याचा असेल. मित्रांनो, न्यायमूर्ती सूर्यकांत हे संविधानिक सेवा आणि दिवाणी प्रकरणामध्ये तज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. त्यांची याआधी ऑक्टोबर 2018मध्ये हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर 2019मध्ये त्यांना बढती देऊन सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. 12 नोव्हेंबर 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या कायदेशीर सेवा समितीचे अध्यक्ष म्हणून देखील त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्याविषयीचे हे सर्व पॉईंट नोट करून घ्या. यावर आधारित मल्टीलायनर प्रश्नसुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. बरं, कमेंटमध्ये तुम्हाला हे सांगायचं आहे की एखादा व्यक्ती वयाच्या किती वर्षापर्यंत सरन्यायाधीश म्हणून कार्य करू शकतो. ठीक आहे, याआधीसुद्धा काही नियुक्त्या झाल्या आहेत, त्या पण आपण रिवाईज करून घेऊया. RBIचे डेप्युटी गव्हर्नर हे शिरीषचंद्र मुर्मू बनले आहेत. IMFमधील प्रथम उपव्यवस्थापकीय संचालक डॅन कॅट्स, BCCIचे नवे अध्यक्ष मिथुन मनहास, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या संचालकपदी डॉक्टर कनक दास, भारतीय जाहिरात मानक परिषदेचे नवे अध्यक्ष सुधांशु वत्स्य, कम्युनिकेशन अकाउंट्सपदी वंदना गुप्ता, तर CISFच्या महासंचालकपदी प्रवीर रंजन यांची नियुक्ती करण्यात आली.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जपानने अलीकडेच येन आधारित स्टेबल कॉईन JPYC launch केले. तर त्यावर आधारित आपल्याला खालील चार विधाने दिली आहेत. यापैकी आपल्याला अयोग्य विधान ओळखायचं आहे. पहिलं विधान काय म्हणतं, JPYC हे पूर्णपणे जपानी येन ठेवी व सरकारी बॉन्ड्सने समर्थित आहे. मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. हे जे नवीन कॉईन आहे हे जपानी येन व सरकारी बॉन्ड्सने समर्थित आहे. दुसरं विधान काय म्हणतं, JPYCचे मूल्य एक JPYC बरोबर 1 अमेरिकन डॉलर इतके स्थिर ठेवण्यात आलं आहे. मित्रांनो, हेच विधान चुकीचं आहे, कारण एका JPYCची किंमत ही जपानच्या एका येन बरोबर ठेवण्यात आली आहे. इथे अमेरिकन डॉलर नाही तर येन पाहिजे होतं, त्यासाठी हे विधान चुकीचं आहे. नेक्स्ट विधान पहा, हे जपानमध्ये जारी झालेले जगातील पहिलेच येन पेग्ड स्टेबल कॉईन आहे आणि हे डिजिटल चलन ब्लॉकचेन नेटवर्कवर कार्य करतं. हे दोन्ही विधान बरोबर आहेत. यातील फक्त बी विधान चुकीचं असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल, तर पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजेच बी हे विधान यात चुकीचं आहे. याविषयी अधिक माहिती नोट करून घ्या. हे जे नवीन कॉईन आहे हे JPYC Inc या कंपनीद्वारे लॉन्च करण्यात आलं व हे पूर्णपणे जपानी येन ठेवींनी आणि जपानी सरकारद्वारे जारी केलेल्या बॉन्ड्सद्वारा समर्थित आहे. आताच पाहिल्यानुसार एक JPYC म्हणजेच एक जपानी येन अशी याची किंमत स्थिर ठेवण्यात आली आहे. आणि अशा प्रकारचं हे डिजिटल कॉईन कशासाठी लॉन्च करण्यात आलं, तर जपानी येनचा दर स्थिर राखण्यासाठी हे डिजिटल टोकन लॉन्च करण्यात आलं आहे. पुढील प्रश्न, भारतात निर्मित पहिले स्वदेशी SDR म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओ कोणी विकसित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, म्हणजेच हे भारतातील पहिले SDR हे DRDOद्वारे विकसित करण्यात आलं व याचं उत्पादन कोणाद्वारे घेण्यात येत आहे असं जर विचारलं तर याचं उत्पादन भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीद्वारे घेण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, भारतात निर्मित पहिले स्वदेशी सॉफ्टवेअर डिफाईन्ड रेडिओ हे DRDOद्वारे विकसित करण्यात आलं, तर याचं उत्पादन भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड या कंपनीद्वारे घेण्यात येत आहे. आणि अलीकडेच आता भारतीय लष्कराने हे SDR विकत घेण्यासाठी DRDO सोबत एक सामंजस्य करार केला आहे. इथे DRDO विषयी माहिती नोट करून घ्या. DRDO म्हणजे Defence Research and Development Organisation. याची स्थापना 1958 मध्ये करण्यात आली. याचं मुख्यालय दिल्ली येथे आहे व सध्या याचे अध्यक्ष हे समीर V Kamat आहेत. आणि याचं जर बोधवाक्य विचारलं तर बलस्य मूलम विज्ञानम असं DRDOचं बोधवाक्य आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, सर्वोच्च न्यायालयाने सारंडा वनक्षेत्राला वन्यजीव अभयारण्य घोषित करण्याचा आदेश दिला. तर हे सारंडा वनक्षेत्र कोणत्या राज्यात आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. मित्रांनो, हे जे सारंडा वनक्षेत्र आहे हे झारखंड या राज्यातील वनक्षेत्र आहे. आता सर्वोच्च न्यायालयाने या वनक्षेत्राला वन्यजीव अभयारण्य घोषित करण्याचा आदेश दिला. हे जे वनक्षेत्र आहे यातील 314 चौरस किलोमीटर क्षेत्र हे वन्यजीव अभयारण्य म्हणून घोषित करण्यात यावे असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. पुढील प्रश्न, आयर्लंड या देशाच्या 10व्या राष्ट्रपती कोण बनले आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच कॅथरीन कॉनोली या आयर्लंडच्या 10व्या राष्ट्रपती बनल्या आहेत. अलीकडेच पार पडलेल्या निवडणुकीत 63% मते मिळवत कॅथरीन कॅनोली यांनी हा विजय मिळवला आहे. त्यांनी यात कोणाला हरवलं तर हिदर हॅम्फ्रीज यांना हरवत ते आता आयर्लंडच्या 10व्या राष्ट्रपती बनल्या आहेत. कॅनोली या 2016 पासून गॅल्वे वेस्ट मतदारसंघाचे संसद सदस्य आहेत आणि त्यांनी याआधी आयर्लंड संसदेच्या उपसभापती म्हणून देखील काम केलेलं आहे. मित्रांनो, आयर्लंडचे अध्यक्षपद औपचारिक स्वरूपाचं असून त्यांना कायदे करण्यासारखे अधिकार नसतात, फक्त ते आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं प्रतिनिधित्व करण्याचं कार्य करतात. नेक्स्ट क्वेश्चन, 8व्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडी शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर ही जी 8वी आंतरराष्ट्रीय सौर आघाडी परिषद आहे याचं आयोजन नवी दिल्लीमध्ये होत आहे. नवी दिल्लीमध्ये कुठे? तर नवी दिल्लीमधील भारत मंडपम येथे ही बैठक 27 ऑक्टोबरपासून सुरू झाली, तर ही बैठक 30 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या 4 दिवसाच्या कार्यक्रमात जवळपास 124 देश सहभागी झाले आहेत. आंतरराष्ट्रीय सौर आघाडीविषयी सांगायचं झालं तर याची स्थापना 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिस येथील COP21 दरम्यान करण्यात आली. याचं मुख्यालय कुठे आहे? तर हरियाणामधील गुरुग्राम येथे याचं मुख्यालय आहे व याचे सध्या महासंचालक हे आशिष खन्ना आहेत. आणि आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचं उद्दिष्ट काय आहे? तर 2030 पर्यंत 1000 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आकर्षित करणे हे या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचं उद्दिष्ट आहे. आता हा प्रश्न पहा, इंडिया मेरीटाईम वीक 2025चं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? तर ही जी इंडिया मेरीटाईम वीक आहे यंदा मुंबई या शहरात करण्यात येत आहे व हा वीक 27 ते 31 ऑक्टोबरपर्यंत चालेल. आणि मित्रांनो, या इंडिया मेरीटाईम वीकचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर अमित शहा यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. व या इंडिया मेरीटाईम वीकमधील भागीदारी देश कोण असं जर विचारलं तर डेन्मार्क, नेदरलँड, नॉर्वे, सिंगापूर व दक्षिण कोरिया हे 5 देश या इंडिया मेरीटाईम वीकचे भागीदारी देश आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन, बहारीन आंतरराष्ट्रीय वाणिज्यिक कोर्टाच्या जज म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या बहारीन आंतरराष्ट्रीय वाणिज्यिक कोर्टाच्या जज म्हणून आपल्या भारताच्या पिंकी आनंद यांची नियुक्ती करण्यात आली. मित्रांनो, पिंकी आनंद यांचा कार्यकाळ 5 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होईल. पिंकी आनंद यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या. त्यांनी याआधी 2014 ते 2020 पर्यंत भारतात अतिरिक्त सॉलिसिटर जनरल म्हणून देखील कार्य केलं आहे व आता त्या बहारीन आंतरराष्ट्रीय वाणिज्यिक कोर्टाच्या जज म्हणून कार्य करतील. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. अलीकडेच चीनचे वैज्ञानिक चेन निंगयांग यांचे वयाच्या 103व्या वर्षी निधन झाले, तर त्यांना कोणत्या क्षेत्रातील नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते? तर मित्रांनो, जे चेन निंगयांग आहेत यांना भौतिकशास्त्रातील नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यांना 1957 साली वयाच्या अवघ्या 35व्या वर्षीच नोबेल पुरस्कार मिळालेला आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिला काचेचा झुलता पूल कोणत्या राज्यात निर्माण करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच उत्तराखंड या राज्यात भारतातील पहिला काचेचा झुलता पूल निर्माण करण्यात येत आहे. उत्तराखंडमध्ये कुठे? तर उत्तराखंडमधील ऋषिकेश येथे लक्ष्मण झुल्याजवळ याची निर्मिती करण्यात येत आहे व हा पूल बजरंग सेतू या नावाने ओळखला जाईल. आणि या पुलाची निर्मिती कोणत्या नदीवर करण्यात येत आहे? तर गंगा या नदीवर याची निर्मिती करण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न, कोणता देश हा आसियानचा 11वा सदस्य देश बनला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.